नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं नेहमीप्रमाणे स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत ट्रम्प यांच्या जीवघेण्या टॅ टॅरिफची आणि त्यावर मोदींनी न दिलेल्या प्रतिक्रियेची. लक्षात घ्या, दोन एप्रिलला ट्रम्प यांनी, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सगळ्या जगावर हे टॅरिफ जाहीर केलं. म्हणजे या सगळ्या जगावर, वेगवेगळ्या देशांवर वेगवेगळ्या टक्क्यांचा आयात कर लावला. या टॅरिफमुळे जगाची सगळी अर्थव्यवस्था जी आहे ती हादरून जाईल असं तज्ज्ञांचं म्हणणं होतं, ती कोलमडून पडेल असं म्हणणं होतं, मंदीचे वारे सुरू होतील असंही म्हणणं होतं. ते सगळं खरं ठरलेलं आहे. आणि सोमवारी म्हणजे काल शेअर बाजार उघडल्यावर मोठ्या प्रमाणावर रक्तपात झालेला आहे. ब्लडबाथ ज्याला शेअर मार्केटमध्ये म्हणतात, मोठ्या प्रमाणावर जगभरातले शेअर मार्केट कोसळलेले आहेत. भारतही याला अपवाद नाही. अमेरिकेत सगळ्यात मोठा फटका बसलेला आहे, पण हाँगकाँगला मोठा फटका बसलेला आहे, इतर ठिकाणी मोठा फटका बसलेला आहे. आणि हेच होणार होतं असं अर्थतज्ञांचं म्हणणं आहे. कारण ट्रम्प यांनी जो निर्णय घेतला होता तो आतताईपणाचा होता. एकोणीसशे एक्क्याण्णवला भारतामध्ये आर्थिक उदारीकरण आलं, जगभरामध्ये एक व्यापाराची व्यवस्था सुरू झाली. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशननी वेगवेगळ्या देशांशी प्रदीर्घ वाटाघाटी करून कोणता कर किती असावा कोणत्या देशावर हे निश्चित केलं. ट्रम्प यांच्या या नव्या आयात करामुळे, या टॅरिफमुळे ही सगळी व्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे, हे लक्षात घ्या. ट्रम्प यांनी भारतावर सव्वीस टक्के कर लावलेला आहे, चीनवर चौतीस टक्के आहे. आणि चीनने जर अमेरिकेवर उलटा कर लावला जो त्यांनी लावलेला आहे, चीनने सणसणीत प्रतिसाद दिलेला आहे, तर ट्रम्प यांनी धमकी दिली आहे की आणखी पन्नास टक्के कर आम्ही चीनवर लावू. आता अशा प्रकारचा कर चीनवर लावला तर चीनही काही गप्प बसणार नाही, हे चीनी राज्यकर्त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये मोठं युद्ध, व्यापार युद्ध सुरू झालं तर कुणाकुणाचे बळी जाणार हे बघण्यासारखं आहे. ट्रम्प यांच्या डोक्यामध्ये एकच घोषणा आहे, Let us make America great again, म्हणजे अमेरिकेला आपण पुन्हा एकदा थोर बनवूया, ग्रेट बनवूया, ही त्यांची निवडणुकीतली घोषणा होती. Let us make America great again. अमेरिकेची अर्थव्यवस्था फार काही चांगल्या स्थितीत नाही आहे. सॉफ्टवेअर वगैरे या ज्या गोष्टी आहेत त्या अनेक वर्षांपूर्वी भारताने खेचून घेतलेल्या आहेत. मॅन्युफॅक्चरिंग हब चायनामध्ये गेलेला आहे, त्याच्यानंतर तो व्हिएतनाम, कोरिया, जपान या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळे अमेरिकेतल्या अनेक शहरातले मोठमोठे कारखाने हे बंद पडलेले आहेत, लक्षात घ्या. इथलं मॅन्युफॅक्चरिंग बंद झालेलं आहे. उदाहरणार्थ घ्यायचं घ्यायचं झालं तर आयफोनचं घेता येईल. आयफोनचं प्र प्रमुख मॅन्युफॅक्चरिंग हे आता चीनमध्ये होतं आणि तिथून ते जग जगभर डिस्ट्रीब्यूट होतात, वितरित केले जातात. जर ट्रम्प यांचं जे टॅरिफ आहे, जो आयात कर आहे, तो लक्षात घेतला तर या आयफोनची, म्हणजे आयफोन सोळा आता चालू आहे, या आयफोनची किंमत एक लाखाच्या दरम्यान आहे, ती जवळजवळ दुप्पट होईल, दोन लाख होईल. अशा प्रकारे सर्व प्रॉडक्टची किंमत वाढेल आणि ही किंमत वाढल्यामुळे अमेरिकन ग्राहक ती प्रॉडक्ट्स खरेदी करणार नाहीत आणि ती अमेरिकेत तयार झालेली प्रॉडक्ट खरेदी करतील, अशी ट्रम्प यांची विचारसरणी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अशा प्रकारचा आयात कर मी लावल्यामुळे चीनमधून अमेरिकेत येणारी प्रॉडक्ट्स कमी होतील, भारतातून येणारी कमी होतील, सर्व जगभरातून अमेरिकेत जे जे येतं ते कमी होईल आणि अमेरिकन मॅन्युफॅक्चरिंगला प्रोत्साहन मिळेल. अमेरिकेतले का का कारखाने पुन्हा चालू होतील, अमेरिकन कामगारांना पुन्हा काम मिळेल. जे बेकार झालेले हजारो कामगार आहेत अमेरिकेमध्ये त्यांना पुन्हा काम मिळेल, असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. ट्रम्प यांचं म्हणणं आहे, ट्रम्प यांच्या सहकाऱ्यांचं म्हणणं आहे. पण तसंच होईल अशी काही शक्यता नाही, कारण हे जे मॅन्युफॅक्चरिंग चालू झालेलं आहे चायनामध्ये किंवा व्हिएतनाममध्ये, याची वेगवेगळी कारणं आहेत. कच्चा माल स्वस्त आहे तिथे किंवा लेबर स्वस्त आहे, श्रमशक्ती खूप स्वस्तात मिळेल मिळते, हे त्याचं कारण आहे. अमेरिकेमध्ये या सगळ्या गोष्टी कशा उपलब्ध होणार आणि कोणत्या पद्धतीने उपलब्ध होणार? अमेरिकेमध्ये लेबर आता उपलब्ध आहे का, असेल तर कोणत्या स्थितीत आहे, ते स्किल्ड लेबर आहे का, हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळे ट्रम्प यांना जे वाटतंय ते सोपेपणाने होण्याची शक्यता नाही. पण एक गोष्ट मात्र खरी, ट्रम्प यांच्या टॅरि टॅरिफने जगाला मोठा धक्का दिलेला आहे.
मंदीची भीती आहे असं सगळे तज्ज्ञ म्हणतायत आणि काही तज्ज्ञ तर या मंदीची तुलना अमेरिकेतल्या एकोणीसशे तीस सालच्या मंदीशी करतायत. त्यावेळेलाही अमेरिकेने टॅरिफशी खेळ केला होता आणि मोठी मंदी जगभर आली होती. तशीच मंदी पुन्हा एकदा येईल काय अशी भीती तज्ज्ञांना वाटते. मित्र हो, हे सगळं घडत असताना एक गोष्ट अत्यंत आश्चर्यकारक आहे, लक्षात घ्या. दोन एप्रिलला ट्रम्प यांनी हे नवं टॅरिफ जाहीर केलं, हे नवे आयात कर जाहीर केले. भारतावर सव्वीस टक्के आयात कर लावला. पण दोन एप्रिलपासून आजपर्यंत म्हणजे आठ एप्रिलपर्यंत सहा दिवस गेले तरी भारत सरकारची या टॅरिफवर अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मोदींनी पूर्णपणे मौन बाळगलेलं आहे. सहा दिवस लक्षात घ्या, सगळ्या जगावर परिणाम झाला या टॅरिफचा. चीन असो, व्हिएतनाम असो, जपान असो, कोरिया असो, ऑस्ट्रेलिया असो, कॅनडा असो, युरोपियन देश असो, सगळ्या जगावर परिणाम झालेला आहे. आणि सर्व जगभरातून या ट्रम्प यांच्या टॅरिफवर प्रतिक्रिया येत आहेत. प्रत्येक देशाचा पंतप्रधान किंवा राष्ट्रपती यावर प्रतिक्रिया देतोय, पण भारताच्या पंतप्रधानांनी म्हणजे नरेंद्र मोदींनी यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. पत्रकारांनी जेव्हा मोदी यांच्या प्रवक्त्यांना, सरकारी प्रवक्त्यांना विचारलं तेव्हा त्यांची एकच प्रतिक्रिया होती की आम्ही या सर्व विषयाचा अभ्यास करतो आहोत. आता यांचा अभ्यास किती काळ चालणार हे माहीत नाही, पण पहिले सहा दिवस गेले, शेअर मार्केट्स कोसळली, मंदीची भीती व्यक्त व्हायला लागली. इतर राष्ट्रांचे प्रमुख जे आहेत ते टेलिव्हिजनवर येऊन त्यांनी आपापल्या देशाच्या नागरिकांपुढे भाषण केलं, त्यांना आश्वासन दिलं, तरीसुद्धा नरेंद्र मोदींना कोणतीही प्रतिक्रिया द्यावी असं वाटत नाही. नरेंद्र मोदींनी जेव्हा नोटबंदी जाहीर केली तेव्हा ते अचानक रात्री आठ वाजता टेलिव्हिजनवर आले आणि त्यांनी ती घोषणा केली, ज्या नोटबंदीचा काही उपयोग झाला नाही, उलट विपरीत परिणाम झाला. काळा पैसा रोखण्यामध्ये काहीही उपयोग झाला नाही याचा, अनेकांना जीव गमवावा लागला वगैरे, या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, त्याची काय पुन्हा ते पुन्हा सांगण्याचं काही कारण नाही. पण असे हे नरेंद्र मोदी जेव्हा हवं तेव्हा दे जे टेलिव्हिजनवर येऊन ते राष्ट्राला संबोधित करतात, पण ट्रम्प ट्रम्प यांच्या टॅरिफवर काही बोलण्याची त्यांची हिंमत झालेली नाही आहे. ही अत्यंत लक्षणीय घटना आहे. नरेंद्र मोदी मनमोहन सिंग यांना मौन मोहन सिंग असं म्हणून त्यांची चेष्टा करत असत. आता हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे, जर मनमोहन सिंग मौन मोहन सिंग होते तर आता नरेंद्र मोदी मौनेंद्र मोदी झाले आहेत काय? कारण जगामध्ये एवढी महत्त्वाची घटना घडते तरी भारताचे पंतप्रधान त्यावर काही बोलत नाहीयेत. गंमत पहा, अगदी इंग्लंडपासून सुरुवात करूया आपण. इंग्लंडचे पंतप्रधान या विषयावर बोलले, डोनाल्ड ट्रम्प हे जे काही करतायत ते योग्य चाललेलं नाहीये, हे जगावर अन्याय करणार आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगलं सांगितलं. इतकंच नव्हे तर इंग्लंडमधल्या जगवा जगवार आणि लँड रोव्हरच्या, खरं तर त्या कंपनीचे मालक आता टाटा आहेत, त्या कंपनीमध्ये पंतप्रधानांनी भेट दिली आणि तिथल्या कामगारांना आश्वासन दिलं की परिस्थिती वाईट आहे, परिस्थिती प्रतिकूल आहे, तरीसुद्धा तुमच्या अडचणी कमी करण्याचा विचार सरकार करेल. म्हणजे इंग्लंडचे पंतप्रधान जिथे मॅन्युफॅक्चरिंग होत आहे, कार मॅन मॅन्युफॅक्चरिंग, अशा कारखान्यात जाऊन कामगारांना आश्वासन देत आहेत की तुमच्या आयुष्यावर फार विपरीत परिणाम होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. लक्षात घ्या, इंग्लंडमध्ये हे होत आहे. आजच्या लोकसत्तेच्या अग्रलेखामध्ये सिंगापूरच्या पंतप्रधानांचा उल्लेख आहे. सिंगापूर हा काय फार मोठा देश नाही, छोटासा देश आहे, पण महत्त्वाचा देश आहे. लोकसत्तेच्या अग्रलेखात संपादक म्हणतात, या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखी एका व्यक्तीची कृती दखलपात्र ठरते. ती व्यक्ती म्हणजे सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग. त्यांनी दूरचित्रवाणीवरून राष्ट्राला संबोधण्याचा मार्ग पत्करला आणि नागरिकांना देशासमोरील आर्थिक आव्हानांचा सामना करण्यास सज्ज राह राहण्यास सांगितलं, आवाहन केलं. वस्तुतः सिंगापूर आणि अमेरिका हा काही जगाने दखल घ्यावी इतका मोठा व्यापार नाही, इतका मोठा व्यापार नाही सिंगापूर आणि अमेरिकेचा. खुद्द वोंग यांनाही याची कल्पना आहे आणि स्वतःच्या देशाच्या ताकदीबद्दल ते उगाच भलत्या भ्रमात नाही. तरीही अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांच्या कृतीमुळे जागतिक व्यापार युद्धाचा धोका संभवतो आणि आपणही जागतिक व्यापार साखळीचा घटक असल्याने आपल्यालाही त्याचा फटका बसेल, इतक्या स्पष्टपणे सिंगापूरच्या पंतप्रधानांनी स्वतःच्या नागरिकांना धोक्याचा इशारा दिलेला आहे. खरं तर सिंगापूर ही लोकशाही नाही, तरीही या देशाच्या प्रमुखाला नागरिकांना विश्वासात घेण्याची गरज वाटली. ट्रम्प यांची कृती आतताई, संकुचित आणि संकुचित आणि बाजारपेठीय वृत्तीची निदर्शक आहे आणि म्हणूनच जगाला धोकादायक आहे असं सिंगापूरचे पंतप्रधान म्हणतात.
लक्षात घ्या, एका बाजूला इंग्लंडचे पंतप्रधान आहे, एका बाजूला सिंगापूरचे पंतप्रधान आहे, दुसरीकडे ऑस्ट्रेलिया, कॅनडा याच्या पंतप्रधानांनी सुद्धा ट्रम्प यांच्या या निर्णयाचा निषेध केलेला आहे. कॅनडाच्या पंतप्रधानांनी सांगितलं आहे, जर अमेरिका आमच्यावर अशा प्रकारे टॅरिफ लावणार असेल, कर लावणार असेल, तर आम्ही सुद्धा त्याला उत्तर म्हणून अमेरिकेवर कर लावू. तुम्हाला माहिती आहे चीननी काय केलेलं आहे? चीनच्या सरकारच्या प्रमुखांनी अमेरिकेला जशास तसं उत्तर दिलेलं आहे. अमेरिकेने चौतीस टक्के कर लावल्यावर चीनने सुद्धा अमेरिकेवर तसाच कर लावलेला आहे. ट्रम्प यांनी म्हटलं की आम्ही असं जर तुम्ही केलं, म्हणजे ट्रम्प यांची काय अपेक्षा होती की चीनने गप्प राहावं, मी नवा कर जाहीर करतो, मी टॅरिफ जाहीर करतो आणि कोणीच त्याच्यावर प्रतिकूल प्रतिक्रिया देऊ नये अशी ट्रम्प यांची अपेक्षा होती. ही काय अरेरावी आहे? म्हणजे अमेरिकेची अरेरावी जागतिक राजकारणात कायम चाललेली आहे. पण निदान अमेरिकेचे इतर अध्यक्ष वागताना तरी अशा पद्धतीने वागत नव्हते, पण ट्रम्प यांनी ते सगळे संकेत किंवा त्या सगळ्या प्रथा धाब्यावर बसवलेल्या आहेत. अमेरिका जगाचं शोषण कायम करते, पण आता तर उघडपणे बोलून ट्रम्प हे करतायत, अशा प्रकारे ते कर लावतायत आणि सगळ्या जगाला अडचणीत आणतायत, हे लक्षात घ्या. माझा मुद्दा असा आहे, जिथे इंग्लंडचे पंतप्रधान बोलतात, सिंगापूरचे पंतप्रधान बोलतात, तुमचे कॅनडाचे पंतप्रधान बोलतात, ऑस्ट्रेलियन पंतप्रधान बोलतात, युरोपातून प्रतिक्रिया आलेला आहे, युएनओनेही प्रतिक्रिया दिलेली आहे, मग नरेंद्र मोदींनी प्रतिक्रिया का दिलेली नाही हा माझा मुद्दा आहे. एरवी नरेंद्र मोदी आपल्या ट्विटर अकाउंटवरून कशावरही प्रतिक्रिया देतात. कुठेतरी फुटबॉलची मॅच चालली चालली आहे आणि कोणीतरी ती जिंकली आहे तरीसुद्धा नरेंद्र मोदींची पंत प्रतिक्रिया असते. अगदी मुलांची टीम असेल तरीसुद्धा प्रतिक्रिया असते. मग ट्रम्प यांच्या टॅरिफवर मोदींनी का प्रतिक्रिया दिली? माझा पहिला प्रश्न आहे की नरेंद्र मोदी ट्रम्प यांना घाबरतायत का, वचकून आहेत का, हा माझा पहिला प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर असं आहे माझ्या मते, हो, आपले अमेरिकेबरोबरचे संबंध बिघडतील या दबावाखाली नरेंद्र मोदी आहेत. परवा राहुल गांधींनी लोकसभेत भाषण करताना एक गोष्ट स्पष्टपणे म्हणाली, स्पष्टपणे सांगितली. ते असं म्हणाले की जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या तेव्हा त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्ही जागतिक राजकारणामध्ये डाव्या बाजूला झुकलाय की उजव्या बाजूला झुकलाय, तुम्ही लेफ्ट लिनिंग आहात की राईट लिनिंग आहात.
त्या म्हणाल्या, मी कुठे कुठेही झुकलेलं नाही, मी उजवीकडे झुकलेलं नाही, मी डावीकडे झुकलेलं नाही, मी ताठ उभी आहे भारत म्हणून, मी इंडिया म्हणून ताठ उभी आहे. राहुल गांधींनी हा प्रश्न विचारला की आजचं जे मोदी सरकार आहे ते अशा प्रकारे अमेरिकेसमोर ताठपणे उभं आहे का, का लोटांगण घालताय? हा राहुल गांधींचा प्रश्न होता आणि माझ्या मते तो अत्यंत महत्त्वाचा आहे. याचं कारण ट्रम्प टॅरिफवर मोदींनी प्रतिक्रिया न देणं हे भारताच्या डरपोकपणाचं लक्षण आहे असं मानलं जात आहे. अर्थात मोदी सरकारचे वरिष्ठ अधिकारी हे मान्य करायला तयार नाही. ते म्हणतायत आम्ही एक नवी रणनीती बनवतोय. हिंदुस्तान टाइम्समध्ये जो रिपोर्ट आलाय त्यावरून असं दिसतंय की मोदींच्या पंतप्रधान कार्यालयातले काही अधिकारी असं सांगतायत की आम्ही एक रणनीती बनवतोय आणि हा अंदाज घ्यायचा प्रयत्न आहे की ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे भारताला किती नुकसान होणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे भारताची जी निर्यात आहे ती एवढी मोठी नाही की त्याचा फार भयानक परिणाम या देशावर होईल. या विधानाला काहीच अर्थ नाही. जी काही निर्यात आहे म्हणजे आता टाटा कंपनीने आपल्या लँड रोवर, जगवार या गाड्यांची निर्यात बंद केली ट्रम्प यांच्या टॅरिफनंतर. ट्रम्प यांनी औषध उद्योगाला याच्यातून वजा केलेला आहे, कृषी उद्योगाला वजा केलेला आहे, पण काही काळाने हे उद्योगसुद्धा टॅरिफ खाली येऊ शकतात अशी धमकीसुद्धा ट्रम्प यांनी दिलेली आहे. मला असं वाटतं की भारत सरकार असं दाखवायचा प्रयत्न करत आहे की फार मोठा परिणाम होणार नाही एकतर आपल्यावर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोदी यांना असं वाटतंय की आपले ट्रम्प बरोबर चांगले संबंध असल्यामुळे आपण द्विपक्षीय वाटाघाटी म्हणजे म्हणजे दोन देशांच्या वाटाघाटीमध्ये अमेरिकेकडून काही सवलती मिळ मिळवू. तेव्हा आता प्रतिकाराची भाषा वापरण्याऐवजी शांत राहिलं तर त्याचा फायदा भारताला होऊ शकतो. ही मोदींची स्ट्रॅटेजी आहे. माझं असं म्हणणं आहे की आंतरराष्ट्रीय राजकारणात नेहरूंच्या काळापासून भारताची एक प्रतिमा आहे. भारत कुणाच्याही बाजूला झुकत नाही, तो तटस्थपणे वावरतो अशी प्रतिमा होती, ती आता राहिलेली नाही आहे. आपण अमेरिकेच्या बाजूला झुकलेलो आहोत, आता पूर्वी रशियाच्या बाजूला झुकलेलो होतो, आता अमेरिकेच्या बाजूला झुकलेलो आहोत, हे सगळ्या जगाने स्वीकारलेलं आहे. तरीसुद्धा मोदी सरकारची किंवा भारत सरकारची ही लाचारी जगाला अपेक्षित नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही अमेरिकेकडून सवलती मिळवा, पण त्यासाठी तुम्ही किती झुकणार आहात हा महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की सर्व देशाचे पंतप्रधान म्हणजे युरोपियन कंट्रीजचे पंतप्रधान, कॅनडाचे पंतप्रधान किंवा इंग्लंडचे पंतप्रधान किंवा चीन, जपान, सिंगापूरचे पंतप्रधान यांनी आपल्या देशातल्या नागरिकांना समोर ठेवून काही आव्हान केलेलं आहे, त्यांना धोक्याची सूचना दिलेली आहे की जागतिक मंदी येऊ शकते, या मंदीला तुम्ही मानसिक तयारी करा. मोदींना अशी धोक्याची सूचना आपल्या नागरिकांना द्यावी असं का वाटत नाही? तुम्ही लक्षात घ्या, ज्या दिवशी ट्रम्प हे टॅरिफ जाहीर करत होते, अत्यंत अन्यायकारक टॅरिफ, जे अमेरिकेच्या सगळ्या वाटचालीत ऐतिहासिक टॅरिफ आहे असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे, हे जाहीर करत होते, त्या दिवशी आपली संसद, लोकसभा आणि त्यानंतर राज्यसभा ही वक्फ विधेयकावर चर्चा करत होती. अनेक खासदारांनी असा उल्लेख केला की ट्रम्प अशा प्रकारचं अन्यायकारक टॅरिफ जगावर लावतायत, आपण त्यावर चर्चा करायला पाहिजे सभागृहामध्ये, ते सोडून आपण या वक्फ विधेयकावर चर्चा करतो आहोत. सरकारी बाजूने त्यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आली नाही. वक्फ विधेयक विधेयकावर जी चर्चा झाली लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये, या चर्चेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हजर नव्हते. या चर्चेचं नेतृत्व अमित शहानी केलं असं म्हटलं पाहिजे आणि राज्यसभेत सुद्धा अमित शहांचंच उत्तर सरकारी बाजूने महत्त्वाचं ठरलेलं आहे. पण मोदी यांची ही खात्री आहे की आपण नागरिकांना धोक्याची सूचना दिली नाही तरीसुद्धा हे नागरिक गप्प राहतील, हे नागरिक आपल्या विरुद्ध बंड करणार नाही. याचं कारण भारतामध्ये आपण अत्यंत मजबूत अशा परिस्थितीमध्ये आहोत, त्यामुळे नागरिकांना आपण वेगवेगळ्या अफूच्या गोळ्या देऊ शकतो. एक तर हिंदू मुसलमान तेढ ही एक गोळी आहे. वक्फ बिलाच्या निमित्ताने पुन्हा एकदा हिंदू मुसलमान हा प्रश्न त्यांनी पुढे आणलेला आहे. कधी औरंगजेबाची कबर वर येते तर आणखीन काही कुठली तरी मशीद आणि मंदिर हे पुढे होतं. त्यामुळे अशा अफूच्या गोळ्या देऊन या नागरिकांची दिशाभूल आम्ही करू शकतो, या नागरिकांचं लक्ष आम्ही दुसरीकडे वळवू शकतो. त्यामुळे उद्या जरी जागतिक मंदी आली, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, अनेक उद्योगावर परिणाम झाला, तरीसुद्धा या अफूच्या गोळ्या देऊन आपण नागरिकांना गुंगीत ठेवू शकतो, याची ठाम खात्री मोदी यांना आहे. म्हणून मोदी यांना इतकं जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये इतकी उलथापालथ होत असताना नागरिकांपुढे येऊन भाषण करावं असं वाटत नाही, हे लक्षात घ्या. हा मोदी यांचा आत्मविश्वास आहे, हा मोदी यांचा अति आत्मविश्वास आहे.
ट्रम्प तिथे अति आत्मविश्वास दाखवतायत, आगाऊपणा करतायत, पण अमेरिकेमध्ये नागरिकांना याचं गांभीर्य कळलेलं आहे. ट्रम्प जे काही करतायत ते चुकीचं आहे हे नागरिकांना कळलेलं आहे. त्यामुळे गेल्या आठवड्यात एक दिवस अमेरिकेच्या विविध शहरातल्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून ट्रम्प यांच्या सरकारविरोधात निदर्शनं केली. अशी निदर्शनं कोणत्याही प्रश्नावर एकत्रितपणे सध्या तरी भारतात होण्याची शक्यता नाही, ही खात्री मोदींना आहे. म्हणून मोदी मौन धारण करून बसलेले आहेत हे लक्षात घ्या. जेव्हा नागरिक, जेव्हा जनता जिवंत नसते तेव्हा राज्यकर्तेही संवेदना दाखवत नाहीत, हे जागतिक इतिहासावरून आपल्याला कळायला पाहिजे. आज नेमकं तेच भारतात घडतं आहे की जनता संवेदनशील नाही, राज्यकर्तेही बेफिकीर आहेत. त्यामुळे ट्रम्प यांच्या टॅरिफवर कोणतीही प्रतिक्रिया द्यावी असं नरेंद्र मोदींना वाटत नाहीये. तुम्ही एक लक्षात घ्या, मध्यंतरी अमेरिकेमध्ये बेकायदेशीरपणे गेलेले भारतीय नागरिक अमेरिकेने परत पाठवले. त्यामध्ये अमेरिकेने काही गैर केलं असं मला वाटत नाही, याचं कारण ते बेकायदेशीरच गेलेले होते आणि अनेक देशांमध्ये परत पाठवले. पण भारतातले नागरिक परत पाठवताना अमृतसर विमानतळावर अमेरिकन विमान उतरलं, अमेरिकन सैन्याचं विमान, तेव्हा या नागरिकांना बेड्या घातलेल्या होत्या किंवा हातकड्या घातलेल्या होत्या असं लक्षात आलं. हा सरळ सरळ भारतीय नागरिकांचा किंवा भारताचा अपमान होता. इतर छोट्या देशांनी सुद्धा अमेरिकेला सांगितलं की अशा प्रकारे बेड्या घालून, हातकड्या घालून तुम्ही आमच्या नागरिकांना पाठवू नका, आम्ही आमचं विमान पाठवतो, त्यातून तुम्ही नागरिकांना पाठवा. आणि अमेरिकेने ते स्वीकारलं. भारत सरकार अशी विनंती का करू शकलं नाही अमेरिकेला, हा खरा प्रश्न आहे. याबद्दल नरेंद्र मोदींवर टीका झाली. दोन तीन विमानं आली, सर्व विमानात तीच परिस्थिती होती, हातकड्या घातलेल्या होत्या, बेड्या घातलेल्या होत्या नागरिकांना, आणि केवळ म्हणजे नैसर्गिक विधींना जाण्यासाठी या बेड्या काढल्या होत्या. म्हणजे अमेरिकेचा एवढा मोठा अनेक तासांचा प्रवास, त्यामध्ये सर्व तास नैसर्गिक विधी सोडून अशा बेड्या घालून यांचा प्रवास झाला. याचा अर्थ असा होतो की न डोनाल्ड ट्रम्प किती म्हणत असेल की नरेंद्र मोदी माझे मित्र आहेत, तरी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आणि भारत या देशाचा ते आदर करत नाहीत हे यावरून दिसतं. किमान माणुसकीची तत्व तरी पाळली पाहिजे. एरवी अमेरिका जगाला माणुसकी शिकवतं, मानवी मूल्य शिकवतं, पण तुम्ही लोकांना बेड्या घालून विमानातून पाठवता तेव्हा ही माणुसकी कुठे जाते? किमान एवढं तरी अमेरिकेला आम्ही विचारू शकत होतो, जे नरेंद्र मोदींनी विचारलं नाही. अमेरिकेची लाचारी करून अमेरिकेकडून चार सवलती पदरात पाडून घेणं हे मोदींचं धोरण दिसतंय.
मित्र हो, एका बाजूला मोदी राष्ट्रभक्तीच्या गोष्टी बोलतात, राष्ट्रप्रेमाच्या गोष्टी बोलतात आणि दुसऱ्या बाजूला अमेरिकेपुढे ताठपणे उभे राहू शकत नाही हे या टॅरिफच्या निमित्ताने सिद्ध झालेलं आहे. भारतीय म्हणून आपली मान खाली घालावी असा हा प्रसंग आहे. या पुढच्या काळात तरी जगावर मंदीचं सावट असताना नरेंद्र मोदींना जाग येईल आणि ते या सगळ्या क्रायसिसविषयी, या सगळ्या आणीबाणीविषयी काहीतरी बोलतील अशी अपेक्षा करायला जागा आहे का, हा माझा प्रश्न आहे. बोलतील का मोदी की पुन्हा एकदा ट्रम्प पुढे लाचारी करून तेच धोरण चालू ठेवतील? भारतीय नागरिकांनी त्यांना प्रश्न विचारले तर मोदींना बोलावं लागेल. नागरिक गप्प बसले तर सरकार अजिबात बोलणार नाही हे लक्षात ठेवा. मित्र, आज एवढंच पुरे. मी Nikhil Wagle तुम्हाला शेवटी आवाहन करतो की Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ ओरिजिनल स्वरूपामध्ये व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.